नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाट्रान्सकोमध्ये AE assistant engineer या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे परीक्षा पद्धत. विद्यार्थी मित्रांनो, कशी आहे परीक्षा पद्धत, याच्यामध्ये टेक्निकलला वेटेज जास्त आहे. तर समजून घ्या, टेक्निकलचे जे तुमचे विषय आहेत त्याला टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज म्हणतो. तर या प्रत्येक प्रश्नाला 2.2 म्हणजे 50 प्रश्नांना 110 मार्क्स आहेत. याचं वेटेज खूप जास्त आहे. आणि राहिलेले जे 80 प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असेल, मराठी विषय असेल किंवा रिझनिंग असेल, याला मात्र अर्धा गुण म्हणजे हाफ मार्क आहे प्रत्येक प्रश्नाला. 80 प्रश्नाला एकूण 40 गुण आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, टेक्निकलचे जे 50 प्रश्न आहेत, 50 MCQ असेल त्याला 110 मार्क असणार आहे. आणि जे 80 प्रश्न आहेत नॉन टेक्निकलचे त्याला मात्र 40 मार्क असणार आहे. रिझनिंगचे 40 प्रश्न 20 मार्क, क्वांटचे 20 प्रश्न 10 मार्क आणि मराठी भाषेचे 20 प्रश्न 10 मार्क. म्हणजे इथे 2.2 आणि इथे मात्र अर्धा मार्क. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पेपर अटेम्प्ट करताना सगळे सेक्शन्स अटेम्प्ट करणं हे कंपल्सरी असणार आहे. कुठलाही सेक्शन याच्यामधला सोडायचा नाहीये आणि नॉन झिरो मार्क सुद्धा चालणार नाही. म्हणजे मराठी विषय बाबा मी दिलाय पण मला नॉन झिरो म्हणजे निगेटिव्ह मार्क मिळाले चालणार नाही. सिलेक्शन लिस्ट, मेरिट लिस्ट मधनं तुम्ही बाहेर पडाल. तर तुम्हाला हे सर्व सेक्शनही सोडवायचे आहेत, तसंच प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला मार्क सुद्धा मिळवायचे आहेत. याच्यामध्ये ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की 1/4 म्हणजेच 0.25 हे निगेटिव्ह मार्किंग आहे. IBPS ही एक्झाम घेते, त्याच्यामुळे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग वरती लक्षात ठेवायचं आहे. लक्षात घ्या, 130 प्रश्न 150 मार्क्ससाठी आणि किती वेळात, तर 2 तासामध्ये. ज्याच्यासोबत आपल्याला लढायचंय त्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे परीक्षा पद्धत हे खूप महत्वाची आहे.